जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. स्वच्छ सर्वेक्षण पुरस्कार 2024-25 मध्ये सुपर स्वच्छ लीग कॅटेगरीत कोणत्या शहराने प्रथम स्थान पटकावले? मित्रांनो, मागच्या वर्षीप्रमाणेच यावर्षी सुद्धा इंदोर या शहराने यात पहिलं स्थान पटकावलं आहे. गेल्या 8 वर्षापासून इंदोर या स्वच्छ सर्वेक्षणामध्ये पहिलं स्थान पटकावत आहे. यावेळेस सुद्धा 10 लाखापेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या कॅटेगरीत इंदोर या शहरानं पहिलं स्थान पटकावलं आहे. बरं, मग यात दुसऱ्या क्रमांकावर कोणतं शहर आहे? तर सुरत यात दुसऱ्या क्रमांकावर, आपली नवी मुंबई तिसऱ्या, तर विजयवाडा या चौथ्या क्रमांकावर आहे. आपल्याला एक्झाममध्ये असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की या स्वच्छ सर्वेक्षण पुरस्कार 2024-25 मध्ये सुपर स्वच्छ लीग कॅटेगरीत पहिल्या 4 स्थानावर कोणते शहर आहेत? तर लक्षात ठेवा, इंदोर यात पहिल्या स्थानावर, सुरत दुसऱ्या, नवी मुंबई तिसऱ्या, तर विजयवाडा हे शहर यात चौथ्या स्थानावर आहे. व हे जे पुरस्कार आहे हे कोणाच्या हस्ते प्रदान करण्यात आले? तर आपल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते 17 जुलै रोजी या पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. यंदा यात एकूण 5 कॅटेगरी करण्यात आल्या होत्या. त्यापैकी 10 लाखापेक्षा अधिक लोकसंख्या असलेली कॅटेगरी आपण पाहिली आहे. इतर कॅटेगरीतील विजेते सुद्धा आपण पाहून घेऊया. तर पहा, 3 ते 10 लाख लोकसंख्या असलेल्या कॅटेगरीत चंदीगड पहिल्या क्रमांकावर, नोएडा दुसऱ्या, उज्जैन तिसऱ्या, तर गांधीनगर चौथ्या क्रमांकावर आहे. 50,000 ते 3 लाख लोकसंख्या असलेल्यामध्ये नवी दिल्ली पहिल्या क्रमांकावर, अंबिकापूर दुसऱ्या, लोणावळा तिसऱ्या, तर तिरुपती चौथ्या क्रमांकावर आहे. आणि तेच 20,000 ते 50,000 लोकसंख्येमध्ये डुंगरपूर पहिल्या क्रमांकावर, दुसऱ्या क्रमांकावर देवळाली प्रवरा, तिसऱ्यावर सासवड, तर चौथ्या क्रमांकावर विटा आहे. 20,000 पेक्षा कमी लोकसंख्या असलेल्यामध्ये विश्रामपूर पहिल्या क्रमांकावर, पाटण दुसऱ्या, बुधनी तिसऱ्या, तर पन्हाळा चौथ्या क्रमांकावर आहे. आणि क्लीनेस्ट कॅन्टोन्मेंट म्हणजे सर्वात स्वच्छ लष्करी छावणीचा पुरस्कार हा सिकंदराबाद कांटला मिळाला आहे, तर क्लीनेस्ट गंगा टाउनचा पुरस्कार हा प्रयागराजनं पटकावला आहे. मित्रांनो, या पुरस्कारासाठी एकूण किती पॅरामीटरचा विचार केला जातो? तर या पुरस्कारासाठी 10 पॅरामीटर व 54 निर्देशांकाचा विचार केला जातो. आणि यासह हे सुद्धा लक्षात ठेवा, कराड नगरपालिकेने सलग 6व्यांदा देशाच्या पश्चिम विभागात पहिलं स्थान पटकावलं आहे. ठीक आहे, एवढे पॉईंट तुमच्या लक्षात आले असतील. तर पुढचा प्रश्न पाहण्याआधी व्हिडिओला लाईक नक्की करा, त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. बघा, आता हा प्रश्न काय म्हणतो, कोणते राज्य हे आदिवासींसाठी जीनोम सिक्वेन्सिंग प्रकल्प सुरू करणारे भारतातील पहिले राज्य ठरले आहे?
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच गुजरात हे आता आदिवासींसाठी जिनोम सिक्वेन्सिंग प्रकल्प सुरू करणारं भारतातील पहिलं राज्य ठरलं. या प्रकल्पाला गुजरातने आपल्या 2025-26च्या अर्थसंकल्पात मान्यता दिली होती. त्यानुसार आता हा प्रकल्प गुजरातच्या गुजरात बायोटेक्नॉलॉजी रिसर्च सेंटर या संस्थेद्वारे राबवण्यात येत आहे. बरं, या प्रकल्पाचा उद्देश काय आहे? तर आदिवासी समाजाच्या अनुवंशिक रचनेचा अभ्यास करून त्यांच्या आरोग्यविषयक समस्या आणि अनुवंशिक आजार ओळखणे हा या प्रकल्पाचा उद्देश आहे. बरं, जिनोम सिक्वेन्सिंग म्हणजे काय असतं? तर तुम्हाला माहीतच आहे की आपल्या शरीरातील प्रत्येक पेशीत हा DNA असतो, जो आपल्या शारीरिक वैशिष्ट्यांची माहिती ठेवतो. या DNAचा संपूर्ण अभ्यास म्हणजेच जिनोम सिक्वेन्सिंग आणि या प्रक्रियेत आपल्या DNAमधील प्रत्येक घटकाची क्रमवारी निश्चित केली जाते. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया आपण. मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून संजीव सचदेवा यांची नियुक्ती करण्यात आली. मित्रांनो, याआधी संजीव सचदेवाच हे मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचे हंगामी मुख्य न्यायाधीश म्हणून कार्यरत होते व आता त्यांच्याकडेच या पदाची जबाबदारी सोपविण्यात आली. आता कमेंटमध्ये सांगा की राज्यघटनेमधील कोणतं कलम हे हंगामी मुख्य न्यायाधीशाच्या नियुक्तीशी संबंधित आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, मध्य प्रदेश बरोबरच इतर उच्च न्यायालयात सुद्धा मुख्य न्यायाधीशांची नियुक्ती करण्यात आली आहे, ते सुद्धा आपण पाहून घेऊया. पटना उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश कोण बनले आहेत? तर विपुल मनुभाई पंचोली हे आता पटना उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत. तर कर्नाटक उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश हे विभू भाकरू बनले आहेत. गुवाहाटी उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आशुतोष कुमार, तर झारखंड उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश हे तारलोक सिंग चौहान बनले आहेत. या नवीन नियुक्त्याबरोबरच काही मुख्य न्यायाधीशांच्या बदल्या सुद्धा करण्यात आल्या आहेत. यात मनिंद्रा मोहन श्रीवास्तव यांची राजस्थान उच्च न्यायालयाहून मद्रास उच्च न्यायालयात बदली करण्यात आली. अपरेश कुमार सिंह आता तेलंगणा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत, ते याआधी त्रिपुरा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश होते. तर MS Ramchandra Rao हे त्रिपुरा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश बनलेत, ते याआधी झारखंड उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश होते. तर KR Shriram यांना मद्रास उच्च न्यायालयातून राजस्थान उच्च न्यायालयात मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्त करण्यात आलं. नेक्स्ट क्वेश्चन, प्रो लीगमधील पॉलिग्राम मॅजिक स्किल पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजेच प्रो लीगमधील पॉलिग्राम मॅजिक स्किल पुरस्काराने दीपिका सेहरावत यांना सन्मानित करण्यात आलं. आणि विशेष बाब म्हणजे हा पुरस्कार जिंकणाऱ्या त्या पहिल्याच भारतीय हॉकीपटू आहेत. त्यांना हा पुरस्कार त्यांनी नेदरलँड विरुद्ध एक गोल केला होता त्यासाठी देण्यात आला.
आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, अलीकडेच प्रक्षेपित करण्यात आलेला ड्रोर 1 हा कोणत्या देशाचा संप्रेषण उपग्रह आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच हा उपग्रह इस्रायल या देशाचा आहे. इस्रायलने 13 जुलै रोजी या उपग्रहाचं प्रक्षेपण केलं असून या उपग्रहाचं प्रक्षेपण स्पेस एक्सच्या फाल्कन 9 रॉकेटद्वारे करण्यात आलं. लक्षात ठेवा, असे प्रश्न एक्झाममध्ये विचारण्यात येतात. ड्रोर 1 हा इस्रायल या देशाचा उपग्रह आहे. पुढील प्रश्न, द्वितीय बिमस्टेक बंदर परिषदेचं आयोजन कोणत्या शहरात करण्यात आले होते? तर ही जी द्वितीय बिमस्टेक बंदर परिषद आहे याचं आयोजन विशाखापट्टणम या शहरात करण्यात आलं होतं व या परिषदेचं उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलं? तर याचं उद्घाटन सर्वानंद सोनोवाल यांच्या हस्ते 14 जुलै रोजी करण्यात आलं. लक्षात ठेवा, या परिषदेचं आयोजन विशाखापट्टणममध्ये करण्यात आलं होतं व याचं उद्घाटन सर्वानंद सोनोवाल यांच्या हस्ते करण्यात आलं. विशाखापट्टणम हे बंदर भारतातील 12 प्रमुख बंदरापैकी एक आहे. मित्रांनो, अलीकडेच आता QS Best Student Cities Ranking 2026 प्रकाशित करण्यात आले असून यात पहिलं स्थान कोणत्या शहरानं पटकावलं हेच आपल्याला सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजे सेऊल या शहराने यात पहिलं स्थान पटकावलं आहे. सेऊल हे दक्षिण कोरियामधील शहर असून या शहराने 100 गुणासह यात पहिलं स्थान पटकावलं आहे. सेऊल नंतर दुसऱ्या क्रमांकावर टोकियो, तिसऱ्या क्रमांकावर लंडन, तर चौथ्या क्रमांकावर मुनिच हे शहर आहे. बरं, आपल्या भारतातील शहरांची यात काय स्थिती आहे? तर यात मुंबई 98व्या, नवी दिल्ली 104, बँगलोर 108, तर चेन्नई 128व्या क्रमांकावर आहे. म्हणजे या QS Best Student Cities Ranking 2026 मध्ये पहिल्या 100 शहरात भारतातील फक्त एकाच शहराला स्थान मिळालं आहे आणि ते शहर म्हणजे आपलं मुंबई. पुढील प्रश्न पहा, जगातील सर्वात वयस्क मॅरेथॉन धावपटू म्हणून ओळखले जाणारे फौजा सिंग यांचे वयाच्या कितव्या वर्षी निधन झालं? तर आता हे जे फौजा सिंग आहेत यांचं नुकतंच वयाच्या 114व्या वर्षी निधन झालं आहे. आणि मित्रांनो, त्यांचं निधन काही कोणत्या आजारानं झालं नसून त्यांना एका भरधाव कारनं धडक दिल्यामुळे त्यांचं निधन झालं आहे. नाहीतर त्यांना अजूनही मॅरेथॉनमध्ये भाग घेतला असता, इतके ते स्वस्थ होते. पण आता एका कार ॲक्सिडेंटमध्ये त्यांचं वयाच्या 114व्या वर्षी निधन झालं. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, भारताद्वारे कोणत्या तारखेला AI appreciation हा दिवस साजरा करण्यात आला? तर आता भारताने AI appreciation हा दिवस 16 जुलै रोजी साजरा केला. व भारताद्वारे हा दिवस कशासाठी साजरा केला जात आहे? तर कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रातील आरोग्य, शिक्षण, शेती, शासन आणि उद्योग यासारख्या विविध क्षेत्रात गतिशील विकास साजरा करण्यासाठी भारताद्वारे हा AI appreciation दिन साजरा केला जात आहे.
या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, 2025 मधील विम्बल्डन पुरुष एकेरीचं विजेतेपद कोणी पटकावले? तर या स्पर्धेचं विजेतेपद हे जॅनिक सिन्नर यांनी पटकावलं असून जॅनिक सिन्नर हे कोणत्या देशाचे खेळाडू आहेत? तर ते इटली या देशाचे खेळाडू आहेत आणि त्यांनी या स्पर्धेत अंतिम सामन्यात कार्लोस अल्कराज यांना हरवून ही स्पर्धा जिंकली व त्यांचं हे विम्बल्डन या स्पर्धेचं पहिलंच विजेतेपद असून ते विम्बल्डन ही स्पर्धा जिंकणारे पहिलेच इटालियन पुरुष देखील ठरले आहेत. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार 2025 ने कोणाला सन्मानित करण्यात आले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.